नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. पार्थ, जीवा, नंदिनी आणि काव्या चौघे एकत्र असतात. त्याचमुळे मित्रांनो आता नंदिनीचाही कॉन्फिडन्स खूप वाढलेला असतो, कारण सगळ्यांचाच विचार तिच्यावर विश्वास असतो. तर काव्या वसुंधराला ओपनली चॅलेंज देत म्हणते की लवकरच आम्ही तुमचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणू. त्यानंतर जीवा आता दीपकला फोन करतो आणि सांगू लागतो की तू ज्यावेळेस नंदिनीला किडनॅप केलं होतं तेव्हा तू एकटा नव्हता आणि तुझ्या साथीदारांपर्यंत आम्ही पोहोचलो. तर इकडे वसुंधरा हे त्यांचं बोलणं ऐकते आणि ती खूप घाबरते. ते दुसरीकडे सँडीची बायको हॉस्पिटलमध्ये असते आणि लाखांचं बिल आल्यामुळे पार्थ त्याला मदत करतो. तर नंदिनी तिला बघायला हॉस्पिटलमध्ये येते, त्यावेळेस आता सँडीला खूप वाईट वाटत असतं. हॉस्पिटलमध्ये त्याला कळतं की नंदिनीच्या घरात खूप मोठा तमाशा सुरू आहे आणि नंदिनी खोटी पडली आहे. त्याचमुळे सँडी हा नंदिनीला सांगतो की मी तुझ्या बाजूने साक्ष द्यायला तयार आहे, मी तोच आहे ज्याने तुला लग्नातून किडनॅप करायला दीपकची मदत केली होती. तर नंदिनीच्या चांगुलपणामुळे मित्रांनो आता त्याने नंदिनीची बाजू घ्यायचं ठरवलेलं असतं. तर मित्रांनो आता सँडी सगळं सत्य सांगणार असतो, त्यामुळे नंदिनी निर्दोष सुटणार असते.